हो, एक एक मिनिट इकडे हो. काही नाही, टाटा म्हणायचं होतं, टाटा. गेली बिचारी एकदाची, भांडून भांडून गेली हो मला. चला इकडे वहिनी. हां, कांबळी मिळून ना काय लक्ष द्या बरं यांच्यावर, यांचा कार्यक्रम होणार आहे आता. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. बाय. या हळू हळू हळू. किती राहिल्या? छोट्या वहिनीपाशी. अरे हॅरी पॉटर चष्मावाल्या वहिनी, हा यांच्याकडे एक लक्ष द्या. रेडी का वहिनी? तुम्ही आउट होणार आहेत. करायची सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात. बरं असू दे. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. लव्ह मॅरेजवाले गेलो की
पहिला तुम्ही मळ्यातच सांगितलं.
इकडे. बिचारीचा नवरा पोलीस आहे म्हणून भांडकुदळी आहे. हा रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्हाला लक्ष द्या यांच्याकडं. मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही ढासाळायलाच लागले हो. इकडे बरं, तुम्ही लांब थांबा, ह्यांना धरू नका, ह्यांना पडू द्या. या इकडे. तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नाही. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. या माग. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेलो की जातो का?
जातो की.
लय वाईट वाटलं तुमच्यातल्या तिघींना लगेच फायनलला संधी. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. किती मन लावून उड्या मारताय हो. तळ्यात पकडून द्या की चांगलं असते, सपोर्ट होतो एकमेकांना. हा रेडी? असं काय आता इकडे जातो का? हा रेडी? मळ्यात मळ्यात. तुम्हाला घालवशिवाय आउटच नाही करत. रेडी? तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.
माझ्या मनात तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
आले का बाया, बरं झालं.
मुळीच नव्हते माझ्या काय.
तुझ्या कानात नाही, मनात बी नाही. आता रानात जायचं टाइम झालाय.
मोठे वहिनी.
तुझ्यासाठी आले वनात.
अरे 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 अरे, मलाच बी हाता कोयली बिचारी. धागाडा धागाडा धागाडा. इकडे वहिनी, इकडे या. तुम्हाला लय भारी जमल, मला खात्री आहे. मेकअप बिकअप मॅच झाला, मस्त मस्त. टॅटो बिटो पण भारी काढलाय. हा, किती वाजले? चालू आहे का? हाय हाय. हा
मुळीच नव्हते.
हा, नव्हतं. हो, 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 या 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 या.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
वा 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 वा. ह्या हा हा वहिनी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे.
हा, हॅलो.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्या तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे.
एक नंबर. कोण राहिले? हा, ए रताळ्या, ते बॉडीगार्ड आहे त्या, त्यांना बघून कानाच वळून जाईल. थांबा, चालू राहू द्या, डान्स घेतो. कुठे गेल्या त्या? हा या एक, अजून कोण? दोन, तुम्ही एक, तीन, सगळ्या जणी.
मोठ्या वहिनी.
तुमच्यामध्ये किती पैठणी येतो आपल्या एकूण? अकरा. दोन पैठणी देऊया आपण. ओके, तुम्ही सगळ्या कोरसला. वहिनी इकडे इकडे, तुम्ही भारी करता, एक्सप्रेशन बिशन भारी. अरे लॉटरीच आहे. अकरा पैठणी, अकरा छल्ले, अकरा नथनी. आता काय करा, दोन पैठणी, दोन नथनी, दोन छल्ले आणा. रेडी? डीपी दादाच्या हस्ते देऊ आपण. हा, मी आता गाणं डान्स परफॉर्म बेस्ट. हा, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी. हा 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 ना रे. क्या बात. वहिनी, काय जलवा होता हो. दोन मिनिटात वातावरणच टाईट केलं तुम्ही. कोणी शिकवला एवढा भारी डान्स तुम्हाला?
कोणी नाही, मी तुमचे कार्यक्रम बघून बघून दररोज डेली दररोज डेली एक कार्यक्रम बघतो मी तुमचा.
बाया, ते DP दादा म्हणतात नाही बघतच नाहीत कार्यक्रम माझे कोणी.
नाही, मी बघते तुमचा कार्यक्रम.
काय आवडतं
आम्ही तर रिचार्जच केला नव्हता, तुमचाच कार्यक्रम बघत होता आम्ही.
म्हणजे ते डाउनलोड करून बाया डाऊन तरी मला यूट्यूबचं पेमेंट का कमी झाले माझ्या. मेन धंदा तिथं आहे आमचा बारा महिन्यातनं. अजून कोणी भारी डान्स केला बरं? ती कुठे गेली बिचारी? हां या या शांताबाई, तुम्हाला दोघींमध्ये ह्या तिघीत एक कॉम्पिटिशन घेणार, एक गाणं म्हणणार मी. तिघीत पैठणी एकीला. थांबा ना, थांबा की बाया, ह्यांचं बघा कसला धिंगाणा होता. रेडी? हम्म हा या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी. बसा भाऊ, बसा भाऊजी, टाळ्या वाजवूया. तुम्हा बघून डावा डोळा झाकला, तुम्हा बघून डावा डोळा झाकला.
पडदा लाजचा, पडदा लाजचा, पडदा लाजचा, लाजचा, वेकला, पडदा लाजचा, लाजचा, वेकला, पडदा लाजचा, लाजचा, वेकला.
मला सांगा बरं, ह्या दोघीत पैठणी डिले बंद करा. ज्यांना वाटतं यांना पैठणी मिळावी त्यांनी टाळ्या वाजवा. ज्यांना वाटतं यांना यांना मिळावी वाटतं त्यांनी टाळ्या वाजवा. दोघींनी भारीच वा केलाय. ह्यांना ह्यांना छल्ला द्या, वाटतं ह्यांना पैठणी द्या आणि ह्यांना नथनी द्या. ओके, बाजूला थांबा दोन मिनिटं. आता पुढचे राहिलेत किती जणी अजून? चला एक दोन, अजून कोण होतं रे? तीन चार. हां हां थांबा हो. तुमच्यामध्ये तिघींना बक्षीस देणार आहे. इकडे या. मोठ्या बहिणी इकडे या ना. मोठ्या म्हणजे थोरल्या. रेडी रेडी आहे, थांब ना. रेडी? मुंगळा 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 मैं उड़ के चली, मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. ए मुंगळा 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 मैं उड़ के चली, मंगता है तो मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. ले भैया थाम गोडी गुलाबी, ले भैया थाम गोडी गुलाबी, दारू के बोतल छोड़ जा रे अनाड़ी शराबी. क्या बात है, छोड़ जा रे अनाड़ी शराबी, ओ शराबी मंगळा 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 मैं उड़ के चली. मंगता है तो मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. क्या बात है. त्यांनी काय केलं, ह्या बादलीत कापड ओली होती ती काढली, पिळी वर घातली. या डीबी दादा या, आदरणीय माळी सर कुठे गेले? सुपर बाजार दोन पैठणी आणा. तुम्ही थांबा, तुम्हाला पण देणार आहे बक्षीस, काळजीच करू नका. होय ना, ते येणार आहे हो, थांबा दोन आयुष्य.
आहेत म्हणून.
अयो हे घ्या. कुठे गेले त्या? हा या इकडे. हा, कसला केला भारी डान्स होय नाही. हा का, जा मग, मग जाऊ द्या, मग उलट चांगलं आहे, देऊन टाका. मग काय करा, गुगल पेला नंबर आहे का, पिको फॉलला पैसे घ्या त्यांच्याकडनं. आली माझ्या घ ये की दादा इकडं दिवाळी, त्या दुसऱ्या कुठे आहे त्या? तुम्ही यांना द्या. येस, खांद्यावर टाका की. आदरणीय कृष्णा माळी सर आणि दिलीप माळी सर यांच्या, दिलीप माळी सर या, तुमच्या हस्ते आता नथनी या ना पुढं. धन्यवाद. हा, या जरा माळी सर यांना एकदा. कुठे गेल्या? वा वा वा. तुम्हाला काय डान्स मिस करायचा?
तसं चालत यायचंय मी.
कसं कसं मग कुठं चालतात? चालत आले होते. हां, येस येस येस. काढला फोटो? कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. धन्यवाद. चला आता पुढच्या गेमकडे आपण वळूयात. सगळ्यांचं धन्यवाद. ज्यांना बक्षीस दिले ते बसून घ्या, बाकीच्या मागे थांबा. चलो ओके, आता पुढच्या गेमसाठी तीस.